नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी अँग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. आपल्या फार्मवर पाकळी
काय कोणती
डाळिंबावर येणारे पाकळी कूजसाठी फवारा घेण्याचे काम चालू आहे. त्यामध्ये आपण ओसूट अडीचशे ग्रॅम घेत आहोत. ते आपल्याला मिळाले आहे सहाशे रुपयांनी. हे एफ एम सी कंपनीचं बुरशीनाशक आहे. मित्रांनो, माफ करा, तुम्हाला आवाज येत असेल ट्रॅक्टरचा, पण हे ट्रॅक्टर चालू ठेवणं आपल्याला गरजेचे आहे, कारण आपल्या फवाऱ्याच्या टँकमध्ये मिक्सर आहे.
आणि अरे मला टाकणं पडेल का?
हे मिक्सर चालू ठेवण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टर चालू ठेवावा लागत आहे.
तिकडून जा.
आपण म्हणत असणार की हे सगळे पावडर आपण बादलीमध्ये मिक्स करून मग टाकायला पाहिजे होते, पण आमच्या फवाऱ्याला मिक्सर असल्याकारणाने आम्ही पावडर डायरेक्ट टाकत असतो. आपण बघू शकतो तिथे मध्ये पाणी मिक्स होण्याचं काम चालू आहे. त्यानंतर आपण इंडोफिल कंपनीचे एम पंचेचाळीस हे एक किलो घेतले आहे. ते आपल्याला चारशे रुपयांनी पडले आहे. पावडर हे असे हळूवार त्यामध्ये मिक्स करायचे. हे आपले ट्रॅक्टरवर चालणारं फवारणी यंत्र आहे. बघू शकता पाणी कसं मिक्स केलं जात आहे. हळूहळू पावडर टाकायची आहे. त्यानंतर सुमिटोमो कंपनीचे व्हॅलिडा व्हॅलिडामायसिन हे आपण घेतले आहे. हे आपण अडीच पाचशे एम एल घेतले आहे, म्हणजे अर्धा लिटर. ते आपल्याला साडेतीनशे रुपयांनी पडले आहे. व्यवस्थित सगळे औषधं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर फवारणीनंतर झाडांवर ट्रेस येऊ नये म्हणून आपण गरुडा हे औषध घेतले आहे. हे एक टॉनिक आहे. हे आपल्याला सहाशे पन्नास रुपयांनी पडले आहे. सर्व आपण औषधे व्यवस्थित मिक्स करून फवारणीला सुरुवात केली आहे. फवारा हा झाडाच्या चारही बाजूंनी व्यवस्थित मारून घ्यायचा आहे. बघू शकता फवारणीचं काम चालू आहे. व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी फवारा आपला पोचला पाहिजे अशा पद्धतीने मारायचा आहे.